अतिशय किरकोळ कारणावरून पोटच्या मुलानेच आई वडिलांची हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा समोर आलाय. पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला येथील दाम्पत्याच्या दुहेरी खुनाचा प्रकार पोलिसांनी उलगडलेला आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर रेशन कार्ड न दिल्याच्या कारणावरून कौटुंबिक वादातून पोटच्या मुलानंच आई वडिलांचा गळा दाबून खून केल्याचं तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी पोलिसांनी मुलगा समाधान भीमराव भीमराव कुंभार यांच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून रविवारी रात्री उशिरा अटक केल्याचं पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांनी सांगितलंय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी आहे की समाधानला आपल्या मुलीचा जातीचा दाखला काढण्यासाठी रेशन कार्डची गरज होती. तो आई वडिलांकडे मागील आठ ते दहा दिवसांपासून रेशन कार्ड मागत होता, परंतु ते त्यास देत नसल्यामुळे तो त्यांच्यावर चिडून होता. दरम्यान एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास गावात डीजेच्या आवाजात मिरवणूक सुरू होती. हीच संधी साधून समाधाननं वडिलांच्या घरी जाऊन चहा करत असणाऱ्या आई सुशीलाकडे रेशन कार्ड मागितलं. तिनं सापडत नसल्याचं सांगत तो पेटीत शोधाशोध करू लागला. त्यावेळी आई त्याला विरोध करू लागल्यानं त्यानं आईला रागाच्या भरात गच्चीवर नेऊन गळा दाबून पुन्हा जिन्यावरून ओढत खाली आणून नायलॉनच्या दोरीनं गळा आवळला. खिडकीला बांधून पाय ओढल्यानं आईचा मृत्यू झाला. हा प्रकार सुरू असतानाच आई वडील मोठमोठ्यानं ओरडत होते, परंतु परंतु डीजेच्या आवाजामुळे दोघांचा आवाज बाहेर गेला नाही. दरम्यान वडील भीमराव त्यास विरोध करताना त्यांचाही गळा दाबून लोखंडी कुटी गळ्यात आरपार घुसवून ठार मारलं. ठार झाल्याची खात्री करून बाथरूममध्ये हातपाय धुवून मिरवणुकीत सामील झाल्याची कबुली त्यानं पोलिसांना दिली.